अगदी काळाच्या पुढे एक पाऊल त्यांनी टाकलं आणि म्हणूनच आपण त्यांचं नाव आज या ठिकाणी आपण घेतो आहोत. या भारतामध्ये ब्रिटिशांच्या पूर्वी 565 राजे होऊन गेलेले आहेत, परंतु एकमेव असा राजा आहे की ज्याची जयंती ही संपूर्ण देशभर आणि जगामध्ये या ठिकाणी साजरी केली जाते. असा लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मनामनात आणि या मातीच्या कणाकणात त्या ठिकाणी विसरलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक विचारांचे रसायन आहे. जो शिवचरित्र वाचेल तेच रसायन आपल्यामध्ये त्या ठिकाणी घेईल आणि तो पुढे त्या ठिकाणी भविष्यात वाटचाल करेल. मग त्याची वाटचाल ती वैयक्तिक असेल, सामाजिक असेल, राजकीय, माध्यमिक आणि किंवा सामाजिक असेल, त्यात तो पुढे असल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि हेच गमक शिवचरित्रामधून आपल्याला शिकायचे आहे. शिवजयंती साजरी करण्याचा उद्देशच हा आहे. आणि म्हणून नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हणून चालणार नाही. शिवचरित्र घराघरात पोहोचलं पाहिजे आणि शिवचरित्राचं पारायण हे घराघरात झालं पाहिजे आणि शिवचरित्रामधून आपण ह्या गोष्टी आपण घेतल्या पाहिजे. जात, धर्म, पंथ, भाषा हा भेद आपण टाळून आपल्या बरोबर सर्व जाती धर्माच्या मुलांना किंवा माणसांना बरोबर घेऊन आपण पुढे चालले पाहिजे. आज आपल्याला त्यांची गरज आहे, त्यांच्या मदतीची गरज आहे. आणि म्हणून हा भेद आपण टाळून आपण वैयक्तिक दृष्ट्या आपली प्रगती करून समूहाची, परिणामी गावाची आणि राष्ट्राची प्रगतीत आपण योगदान द्यायचे आहे, हेच या प्रसंगी शिवजयंतीच्या ठिकाणी मी प्रतिपादन करतो. आणि सर्व युवा शक्ती भेंडाळा समूहाच्या सर्व युवकांना अतिशय उत्कृष्टपणे आणि शानदार पद्धतीने या ठिकाणी एक उपक्रमशील अशी शिवजयंती साजरी केली, त्याबद्दल मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि मला या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.